आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या सुरक्षेत वाढ, दगडफेक हल्ल्यानंतर कडक पोलीस पोलीस सुरक्षेत मिरज पूर्व भाग ग्रामविकास जनसंवाद दौरा सुरू. जानराववाडी येथील बैठक पूर्ण करून ते बेळंकीच्या दिशेने वाहनातून जात असताना आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या गाडीवर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केल्याची घटना घडली आणि या घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेऊन हल्लेखोरांना तात्काळ अटक करावी तसेच आमदारांच्या सुरक्षेत वाढ करण्यात यावी अशी मागणी केली. आज दुपारी आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. एक अधिकारी, चार पोलीस कर्मचारी अशी सुरक्षा वाढवली आहे. आज पोलीस कडक सुरक्षेमध्ये आमदार इद्रिस नायकवाडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचा डोंगरवाडी, पायाचीवाडी, खंडेराजुरी, गुंडेवाडी, सिद्धेवाडी हा जनसंवाद दौरा सुरू आहे. आणि यावेळी राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे, मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, तुषार खांडेकर, नरेंद्र परदेशी, अनिल कबुरे यांच्यासह राष्ट्रवादी ग्रामीण पदाधिकारी उपस्थित होते.